वाल्मिक बरोबर तुमचे आर्थिक हितसंबंध प्रश्न ऐकताच धनंजय मुंडे लगेच म्हणाले, हे सगळं नेमकं काय घडलं? बीडचं पालकमंत्रीपद न मिळाल्यानंतर काही तासांमध्येच मंत्री धनंजय मुंडे रविवारी पहाटे शिर्डीमध्ये दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 दिवसीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी गैरहजर राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमांसाठी धनंजय मुंडे हजर होते. धनंजय मुंडे हॉटेल सन अँड सँडमधून राष्ट्रवादीच्या नवसंकल्प शिबिराला जाण्यासाठी बाहेर पडले. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेस अगदी बीडच्या पालकमंत्री पदापासून ते वाल्मिक कराडपर्यंत अनेक प्रश्नांना धनंजय मुंडेंनी उत्तर दिलं. पालकमंत्री पदावर स्पष्टच बोलले. शिर्डीमध्ये दाखल झाल्याबद्दल बोलताना धनंजय मुंडेंनी साईबाबांच्या दर्शनानं नवी ऊर्जा मिळते, त्याच ऊर्जेतून आम्ही काम करतोय असं म्हटलंय. यानंतर पत्रकारांनी बीडच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांचं नाव जाहीर झालं असून तुम्हाला डावललं गेल्याची चर्चा असं विचारलं असता धनंजय मुंडेंनी बीडची सध्याची स्थिती पाहून मीच दादांना विनंती केली की बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी घ्यावी. जसा पुण्याचा विकास झाला तसा बीडचाही व्हावा ही माझी भावना आहे असं उत्तर दिलं. आरोप करणाऱ्यांना मुंडेंची विनंती, विरोधकांनी तुम्हाला बीडचं पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून विरोध केल्यानं तुम्हाला संधी दिली नाही असा प्रश्न विचारला असता धनंजय मुंडेंनी त्यांच्या मागणीपेक्षा माझी भावना काय हे अधिक महत्त्वाचं आहे. मी पक्ष नेतृत्वाला विनंती केली की बीडची जबाबदारी आपण घ्यावी. विरोधकांनी माझ्यावरचा एकतरी आरोप खरा करून दाखवावा, मात्र मला आता यावर काही बोलायचं नाही, वेळ आल्यावर मी बोलायला कमी पडणार नाही असं सूचक विधान केलं. पुढे बोलताना धनंजय मुंडेंनी आताची परिस्थिती पाहता बीडमध्ये सामाजिक सलोखा व्यवस्थित व्हायला हवा, मला बदनाम करायचंय तर करा, मात्र माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीला बदनाम करू नका अशी विनंती आरोप करणाऱ्यांनी केली. वाल्मिकचा उल्लेख करत विचारलं, प्रश्न तुमचे आणि वाल्मिक कराडचे आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे असा प्रश्न धनंजय मुंडेंना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी मोजून 4 शब्दांमध्ये उत्तर दिलं. वाल्मिक कराडशी आर्थिक हितसंबंध असल्याच्या प्रश्नावर धनंजय मुंडेंनी हे सगळं खोटं आहे असं उत्तर दिलं. त्यानंतर अन्य एका पत्रकारानं सारंगी महाजनांच्या आरोपावर काय म्हणाल असं विचारलं असता त्यावर धनंजय मुंडेंनी पुन्हा एकदा हे सर्व काही खोटं आहे असं मोजक्या शब्दामध्ये उत्तर दिलं. सारंगी महाजन यांनी मुंडेंवर जमिनीच्या व्यवहारांमध्ये फेरफार केल्याचा आरोप केला होता.